अरे राम, 11:30.
अहो काय करता इथं?
काय नाही बसलो, काय करते?
मला 10,000 रुपये द्या.
का आला?
मला लागतंय, मला शॉपिंगला जायचंय.
एवढे 10,000?
हो. हा.
आणि काल नाही ते 5,000 ते काय केलं?
संपून गेले. मला मला लागतंय पैसे. नसल कॅश तर फोन पे ला मारा, लगेच पैसे पाहिजे मला.
का ग तुला एवढं रोजचं 1000, 5,000, 10,000 काय लागत एवढे?
लागत्या. 12 प्रश्न विचारले का मी? तसं मला पण नाही विचारायचे 12 प्रश्न. मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर भांडण होईल हा, मी पहिले सांगते.
अरे पण आणायचे कुठे एवढे पैसे तुम्हाला?
कुठून नाही आणा, बँकेमध्ये एवढे पैसे ते काय तुमच्या उराड्यावर दाबायला ठेवले का?
अरे पण तुला हप्त्याला जर 15-20 हजार लागत आहे. हा.
बायको कोणाची आहे?
नाही बायको आहे माझीच आहे म्हणा, तो विषय नाही.
हा.
एवढे पैसे काय लागत तुला?
पण मला लागतंय ना पैसे, मला पाहिजे पैसे.
ए जाऊ दे, आता 2-4 दिवस नको जाऊ कुठं.
2-4 दिवस नाही, मला जायचंय, मला शॉपिंगला जायचंय, मला 10,000 रुपये पाहिजे.
येतो मी संग येतो.
कुठं? काही गरज नाहीये, आम्ही पोरी पोरी चाललोय.
शॉपिंगला किती पैसे लागते ते तर पाहू.
हा.
किती पैसे लागते शॉपिंगला? एवढं लागतं 10,000?
हा, 10,000 रुपये लागते.
त्या बाई नाश्ता करायला गेली 100 रुपये नाश्ता तर.
100 रुपयामध्ये नाही होत माझं आलं, माझ्या मैत्रिणी राहत्या.
त्यांचा मागता घातला का मैत्रीचा आपण?
हा, मी मागता गेली.
तुझ्या बापा कोणी आणा ते त्या मैत्रीला वाटून.
काय तुमच्या बापाने कमवून ठेवलं ते कुठे गेलं?
याला तू नको डोकं खावा गाड्या.
मी डोकं नाही खाते, मला पैसे पाहिजे. मी आता सांगितलं ना, मला आता या सेकंदाला पैसे पाहिजे.
अरे मला गावाला जायचं होतं.
काही गरज नाही, फोन आहे ना, फोन पेला पैसे मारायचे.
अगं ते महाबाशीला पाहुणे येऊन
फोन काढा बर.
महाबाशीला पाहुणे येऊन राहिले ते ते लवकर.
त्याला फोन पेला पहिले पैसे टाका, मला पहिले पैसे टाका.
अरे मला 4,000 राहतील बरोबर.
ते मला काय सांगू नका, मला पहिले फोन पेला पैसे मारा.
फोन पे 14,000 आहे बघ ती.
काही गरज नाहीये, आले पाहिजे मला 5 मिनिटात पैसे आले पाहिजे ना.
आले का बाय?
5,000 टाकले का?
अगं 10 टाकले पाहिजे ना, डबल टाकली. तू काय वैताग दिलंय.
हा, आले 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 आले.
एक काम कर.
हा.
ते ना ते आपल्या बंटीला पाहुणे येऊन राहिले पाहायला.
मग मी काय करू?
मला तिकडे बोलावलंय.
मग तुम्ही जा.
तू काय कर, सोडून कुठं जाऊ नको आजच्या दिवस.
घर सोडून नाही, मी चालली शॉपिंगला.
आणि इकडं कोण नाही घरी.
हा, काय नाही, दरवाजा लावून घ्या ना, तुम्ही जा तिकडं.
आणि मला लवकर येणं होणार नाही.
हा, मग नका येऊ ना, मी लेटच येणार आहे अशी पण.
हा, कारण तिकडं पाहुणे येतील जातील तर मला हालता नाही येणार.
हा हा, मग जा तिकडं जाऊन बसा, मी येते त्यावर शॉपिंग करून.
आणि जमलं जमलं तर सुपारीच फोडून येतो.
हा चालेल चालेल, सुपारी फोडून या, मी चालेल. आणि लागलीच एमर्जन्सी गरज तर परत पैसे पाठवा.
बरं बरं.
हा चालले मी आता.
शा काय येईन अजून? येईल येईल येईल. आयला भारी बा, जशी आपल्या लाईफमध्ये आली ना तसं पैशाचं टेन्शनच नाही राहिलं. <laughs> 5 मागितले का 10 देती, लय मन मोकळी. जा द्या, पण आपलं नशीब जोरावरती आता. हा दिसती बरं का, आली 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 <laughs> आली. यायला असलेच भारी दिस राहिली, लाल परी दिस राहिली असतं. बाबा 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 बाबा. <laughs> हा हसते, याचा अर्थ काम झालं
झालं म्हणजे विषय झालं.
झालं. केलं ना 100%?
मग 100% केलं.
हा ना.
मग
आयला पण काही म्हण, तू अशी एकमेव व्यक्ती आहे ना, म्हणजे तू माझी मैत्रीण बी आहे, तू माझ्या बायकोसारखी बी राहती, तू माझं म्हणजे तू सगळंच काही आहे.
बरोबर. विषय
मला आहे ना डायरेक्ट पैसे बी देती, एक रुपयाची कमी पडू देत नाही.
मग कमीच पडून देत नाही.
जाऊ दे, पण आपली आयडिया भारी झाली ना.
मग विषय का
पैशावाला माणूस पकडला, हे बघ आपल्या दोघांची मजा झाली ना.
पकडला, मज्जाच मज्जा, काही टेन्शनच नाही राहिलं आता.
मग त्याला काय सांगितलं मग तू आता?
आता मी त्याला मुद्दाम पिन मारून आले, मला शॉपिंगला जायचंय.
काय? हां
हा भांडण केलं, पैसे देत नव्हता तो. त्याला म्हटलं देतो का नाही मला पैसे, मग म्हणे देतो देतो म्हणे.
काय करायचं माहिती आहे की तुला आयडिया सांगतो. 500-700ची साडी घ्यायची आणि त्याला डायरेक्ट 10,000 सांगायचे, बाकीचे खिशात घालायचे.
मग तेच करते मी.
हा म्हणजे काय माहिती आहे का ना, आपल्याला आपला खर्च वरच्यावर चालत जाईल.
आणि मग आपला खर्च वाढून जातो, म्हणजे टेन्शन नाही राहत आपल्याला.
मग मग बरं आपला खर्च किती माहिती आहे का, हॉटेलमध्ये जायचं, मग पेट्रोलला खर्च पैसे लागत्या, खाय प्यायला पैसे लागत्या, मग त्याला काय लागत?
इकडं जाय तिकडं जाय, ते कमी पैसे लागतात मग किती पैसे लागत्या. मग आता घेतले फोन पेला 5च टाकले ते, परत भांडण केलं, अजून 5 टाकून घेतले, 10 करून घेतले मी.
हां हा ना, हां नाही भारी काम केलं माहिती आहे का.
मग हा
एक काम कर आता, तो आहे ना बरोबर तुझ्या तालावरती नाचतो.
आणि असं होतं माझ्या तालावर.
हा तू जे म्हणलं ते तो ऐकायला तयार आहे.
मग
हा आता एक काम कर, त्याच्याकडून एकदम 1 लाख रुपये घेऊन ठेव.
1 लाख देईल का तो पण
हा घेऊन ठेव. अरे आपल्याला गोव्याला जायचं आहे.
गोव्याला का फिरायला?
हा हा मग 1 लाख लागतील दोघायला.
एवढे 1 लाख लागतील बापू.
या बाय डायरेक्ट आपण काय करायचं ना, एसी रूममध्ये राहत जायचं.
हे रूम बापरे,
हा आणि तिथं डायरेक्ट आहे ना कार घेऊन फिरत जाऊ. कोणते काम आहे बसने फिरायला?
अरे कमी नाही, मी बसने फिरायला डायरेक्ट गाडीच घेऊन मस्तपैकी.
हा मस्त कार आहे ना भाड्यानं पाहायची, मग त्याच्यामुळे आपला खर्च वाढेल ना.
हा हा
हे बाय कारचं भाडं द्यावं लागेल, त्याच्यानंतर पेट्रोल टाकावं लागेल, मग त्याच्यानंतर आपण बीचवरती जाऊ, हं त्या बोटींमध्ये बसावं लागेल, त्याच्यानंतर प्यारावरती बसावं लागेल आपल्याला.
पेट्रोल टाकावं लागल. हा मग
ते नाही काय हवेत उडा त्या पॅरा मोटर, हा आपण ते बी फिरू.
हा ते हवेत उडतं ते का? हा पॅरामोटर.
हे बघ आपलं आईस करायची.
आयुष मजाच करायची, काय करायचं मग आता.
हा हा बरं जाऊ दे मग,
पण तो आता 1 लाखाला कसं काय गाडावं लागल.
तू खुश कर त्याला काहीतरी म्हण.
त्याला मुद्दाम सांगते आपल्याला फिरायला जायचंय म्हणून.
हां हा हा असं कर.
बरोबर
हा एक काम कर, काय करायचं त्याला ना, आपल्या दोघांचे तिकीट काढायचे आणि ऐन वेळेस काय सांगायचं, सांगायचं आई आजारी म्हणा, आपलं कॅन्सल झालं, हा हा चालले म्हणा माहेरला ना, आपण इकडे सटकून जायचं.
हा हा हा, मी चालले, कॅन्सल झालं, मी चालले तिकडं. हा, सटकून जाऊ आपण, असं करू.
<laughs> आईला पण आईला हाय बरं का, तुला डोकं हाय बरं का, तू एकदम अशी बाई आहे ना, म्हणजे गोड बोलून खोड मोडणारी बाई आहे तू.
मग मग माझं डोकं लय पुढं चालतं ना. चांगलं गोड बोलायचं, मस्त पैकी गोड बोलू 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 हाय नसेल ते काढून घ्यायचं, आणि जाय तू तिकडं.
हा आईला पण तो पण काय आठवण येत असेल, आईला काय गुरु भेटली म्हणशील.
मग गुरु गुरु चांगली.
तू चांगले ते दाढीला कांदे बांधून राहिले,
आणि मग
भारी काम केलं.
मग आता काय करू, हे पैसे टाकून देऊ का घेऊन जाऊ?
नाही एक काम कर, आता आपण जाऊ थोडंसं फिरून फारून येऊ मस्तपैकी, आणि मग तुला घरी सोडून देतो, मी जातो घरी मग.
हा बर. हा, मला भूक पण लई लागली, हॉटेलमध्ये जाऊ चल जेवण करू.
हा हा का, तुला काय खायचं आहे?
मला ना
मला मटन फ्राय खायचं आहे.
मटन फ्राय, मला ना मला हे खायचंय.
मासे?
मासे नाही, मासे कुठं खाऊ मी, मासे नाही, मी ना अंडा कढी खाते.
मग नाही का? असं करते का?
हा,
आईला तुला लय स्वस्त वस्तू आवडते बा.
मग मग दुसरं काय महागाची वस्तू मी नाही खात, मला
<laughs> तू मटन खाय ना तरी वालं नाही का?
मटण नाही आवडत मला. नाही नाही नाही, मी रोज खातच नाही.
रसा खाय चुरू चुरू नाही का?
हम्म.
आईला आता पंचायतच झाली आता. बरं चल, काही नाही काही नाही, तू अंडे खाय, तुला अंडे आवडते ना, तू अंडे खाय, आणि मी आहे ना, मी मस्त लॉलीपॉप बी खातो आणि मटन फ्राय बी खातो.
पंचायत. हा, मला अंडे आवडतात. हम्म.
तुला माहिती नाही बा, तू असली ना मग मला लई पोटभर खावं लागत, मग मला टेन्शनच नाही.
हा हा हा, या गो. हा, मग बिल भरायला राहते ना मी, टेन्शन कशाला, मग टेन्शन नाही ना असं आहे.
बरं जाऊ दे मनीषा, तुझा किती जीव आहे माझ्यामध्ये,
हा, एवढा
म्हणजे किती बा असं
एवढा माहिती आहे ना, एवढा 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 एवढा, मग एवढा जीव आहे
माझा तर एवढा जीव आहे डायरेक्ट. भारी काम करते बरं का.
मग.
आता आपली जेवढे बी स्वप्न आहे ना तेवढे पूर्ण करून टाकू आपण.
हम्म.
आता ऐक, आता ते 1 लाख घेतले का नवी बाईक काढू मस्तपैकी.
हा, हळू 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 पुरे करू. हम्म. बाईक ए, मला स्कूटी घ्यायची आहे.
हा मग स्कूटी काढू.
हा, स्कूटी घ्यायची मला.
ऐक, तू पुढं चाल, तू पुढं बसून चालायची, मागं बसत जाईल, त्याला काय अडचण आहे.
हा, चालेल चालेल. हम्म.
बरं चला, आजचा ताव मारून घेऊ ना, बाकीचं पाहतील. चल चल पटकन लवकर चल.
हा, चल चल. आ काय राक्षस झोपे आ गेले नाही का तुम्ही?
काय
मोठे झोपा काढून राहिले अशा आळस देऊ देऊ देऊ.
जायचंच होतं, त्यांचा फोन आला पाहुणे 2 वाजता येणार आहे. म्हणलं एवढं लवकर जाऊन काय करते मग इकडं.
मग 1:45 वाजता येणार आहे, मग मला कशाला सांगितलं काय म्हणे मला जायचं तिकडं सुपारी फोडायला.
हा ते पाहुणे ना ते त्याच्या घरी ना त्यांच्या त्या नवरदेवाच्या अंगात तिथं काहीतरी कोणी आजारी का काय वाटतं ते, मग लेट हो म्हणा.
हा, लेट हो म्हणजे काय तुम्ही काय मग काय मला काय येड्यात काढायला घेतलं काय? आणि तुम्हाला फोन केला तर बा फोन का नाही उचलला? मला पैसे लागत होते ना.
मग दिलं ना जा.
10 दिले मग ते पुरता का?
पुरती नाही काय नाही, तुम्ही नुसत्या पैशाचा निसा हिशोब लावत बसता, सारखा हिशोब लावत बसता माझ्याकडं.
त्याला लय पैसे नाही तू पाण्यासारखा पैसे वापरायचे.
पाण्यासारखं नाही वापरते, काही गोष्टी करते हे पण तुम्हाला माहित नाही.
माझी करते काय करते तू?
मला लागत्या पैसे. बरं ते सोडा आता तो विषय, ते 10,000चा. आपल्याला आहे ना फिरायला जायचंय.
कोणाला मला बी?
हा, आपल्या दोघांना पण गोव्याला जायचंय.
आणि तिकडे जाऊन काय करते?
उड्या मारायच्या पाण्यात.
नको नको, तो हा गेला होता बाबराव गोव्याला.
तो बाबूराव गेला असेल तिकडं गोव्याला, त्याचं नका सांगू. मी काय सांगते ऐका तर खरी.
तो म्हणा मी गोव्याच्या देवा पाहायला गेलो, तो म्हणा त्या बायाला कपडेच नाही, नको तिकडे नको.
गोव्याला नाही जायचं आपल्याला, आपण दुसरीकडे जाऊ, दिल्लीमध्ये जायचं.
जाऊ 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 जाऊ.
हा, पण मी काय म्हणते ऐका ना, त्याला ना तिकीट बुक करायला लागतं.
हा. हा का?
हा, तर मग मला 1 लाख रुपये द्या.
देऊ ना आता, आता सध्या माझ्याकडे देऊ ना मोर
पण नाही ना, पण मग मला ते तिकीट बुक करायला जावं लागेल ना.
हा का?
हा.
पण मला येणार नाही सांगा तू.
मग आपल्या दोघांचं तिकीट बुक करायचं, मग तुम्हाला नाही, मग तुम्हाला इथंच टाकून देणार आहे का मी?
बरं देईन ती पैसे देईन, त्याचं काय.
हा, मग काय करता, फोन पेला टाकते का?
फोन पे, फोन पे बाय.
हा, मग पण लगेच पैसे टाका बरं फोन पेला.
थांब लगेच. 90,999.
हा, किती टाकले बरं तुम्ही मला?
एक रुपया कमी 1 लाख.
1 रुपया कमी 1 लाख?
1 लाख किती नाही ना फोन पे.
नाही का?
नाही नाही.
मग जाऊ दे, बाकीचे कॅश द्या ना. 50 फोन पेला टाका, 50 कॅश द्या.
अरे टाकले त्याच्यामध्ये आता म्या.
मग तो 1 रुपया का तुम्हाला ठेवला?
अरे 10 रुपये टाकतो, 1 रुपया 1 लाख रुपये येते नाही फोन पे.
हा.
अला तुले या आले पाय परत 5 रुपये पाय आले का?
हा, आले आले.
1 लाख 4 रुपये आले तुझ्या.
हा, आले आले.
येऊ का पाहुणे आले असते मग?
हा हा, पाहुणे आले, जा.
येतो सुपारी फोडून.
हा.
आणि तू काय कुठं जाऊ नको आता.
नाही, मी आता इथं बसून घेते.
हा.
हा.
मी आलो का लगेच तिकडे बुक कर, ऑनलाईन कर.
हा, ऑनलाईन करते बुक.
चालेल.
हा, बरे झाले गेले बाई. आता मी ना फोन करून बोलून घेते त्यांना. नंबर काय? हॅलो.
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 हा बोल ना.
हा, म्हटलं काम झालं बरं का आपलं.
काय बात करतो, एवढं झटपट?
झटपट म्हणजे मग विषय आहे का?
आयला मानलं बा तुला. हम्म.
बरं मग आता कुठं आहे?
घरी ना, बोल ना, काय म्हणते? येऊ का तिकडे, येऊ का?
आई या ना इकडं.
घरी नाही ना कोणी आता?
घरी नाही, तो माणूस गेलाय तिकडं सुपारी फाडायला.
हा, मग जाऊ दे, मग आता संध्याकाळपर्यंत येतो, मग तिकडेच थांबतो तुझ्या जवळच.
बरं बरं चालेल, मी इथंच बसेल आहे बाहेरच.
हा हा हो,
ते सगळी कॅश मागूनच घेतली मी, फोन पेलाच मारून घेतली डायरेक्ट.
भारी काम केलं, आलो मी लगेच. हा चालेल.
बरं बरं चालेल. हो ठीक आहे, ठेवू का मग?
हा ठेव ठेव.
हो.
आयला वाटच पाहते बाबा. अय, मनीषा.
काय?
आयला मानलं हो तुला.
विषय मानला का म्हणजे?
आले एकच नंबर बाई होतो, जाऊ दे मरू दे.
हा, विषय का, आपलं काम एकदम बेस्टच गेलं.
आयला काय तुला काय बुद्धी दिली देवाना बाबा.
विषय का, डोकं लय भारी चालवते मी.
अवघड अवघड. नाही, जबरदस्त डोकं आहे.
मग विषय का?
तू डोक्याच्या बाबतीत मलाही मागे पाडलं माहिती आहे का?
हा, मी माग टाकल, मी पुढं जाईल.
हं? अरे पण मग माणूस असा धरेल का रे तू ताब्यामध्ये?
आपल्या इशाऱ्यावर नाचतो आपल्या.
मानलं बा. आयला पण नवरा तू एकदम असा मुठीतच धरला बरं का.
मुठीत म्हणजे विषय का, फेक म्हणजे फेक, जाय म्हणजे जाय.
हा हा हा.
हा.
आता किती वाजेपर्यंत येणार नाही? तू तर मला बोलली संध्याकाळपर्यंत येणार नाही.
काय संध्याकाळचा टायमिंग दिलाय, ते म्हणे सुपारी फोडायला टाइम लागल.
बरं एक काम कर आता, आता इकडे काय कोणी नाही ना येत.
कोणी नाही, मग घरात बसायचं, चला चहा पाणी चल कर.
हां, चाल मध्ये बस, चाल मध्ये बस, चल मस्त आराम करू.
हा, आराम करायचा चला.
दरवाजा बंद करू का?
नाही नाही, दरवाजा काही कोणी येत नाही.
उघडाच राहू देऊ का?
हा, उघडच उघडच, कोणी येत नाही, कोणी येत नाही.
हं, चल.
चाल बाई, सामान हे घेऊन या, जरा चक्कर मारून या. काय भाऊजी?
काय नाही, ते आमच्या बाजूचा साखरपुडा आहे.
हा, कुठं तुम्ही साखरपुड्याला चालले काय?
हा, ते पाहुणे येणार आहे ना, त्याने फोन केला होता म्हणून.
मग एकटे चालले साखरपुड्याला?
मग आता कोण?
का बरं तिला घेऊन नाही जायचं काय?
आपण मग घरी राखा कोणी राहत ना, जनावर वासर.
जनावर वासर राखायला घरी ठेवलं काय तिला?
हा.
बाया तुम्ही काम द्या ते एक दुसरंच काम चालवतं काय हो?
म्हणजे काम काय?
म्हणजे काय? बाई साऱ्या गावाला खबरी राहतात.
हा, मला माहिती झोपती ये, मला माहिती काम नाही का झोपून घेते.
झोपून घेती?
हं.
एकटी झोपते का दुसरा कोणाला आणि ती बोलून जोडी?
येत असते बायला पोरं दिले गलीतले न दुसरं कोण?
गल्लीतली नाही ती, चांगला मोठा धडधाकट येतो.
कोण?
तुम्हाला माहिती सरी बाई काय म्हणता ना, आता काय ते झाकली मूठ 1.25 लाखाची.
वहिनी या बाय, काय होतं माहिती का, एखाद्याचा परपंच जर चांगला चालला ना, आज तुम्हा सारख्याला नाही देखवत तशी माय बायको माय बायको.
हम्म. बर बाई या बा, आम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमची बायको चांगली.
बरं बरं वहिनी, कोण येतो कोण येतो मला सांग, कोण येतो?
आता मी काय म्हणते, आता तिला माहिती तुम्ही चालले साखरपुड्याला, ती नक्की घरी असल, जाऊन पा.
पण माणूस कोण आहे मला सांग बरं.
ते तुम्ही समक्ष पहा ना कोण आहे, मी कशाला काय सांगू बाई. परत म्हणते का देखवत नाही, आमकं नाही बिमकं नाही. काल साखरपुडा महत्वाचा का तुमचा संसार महत्वाचा आहे?
पण खरं आहे ना बरं वहिनी?
खोटं नाही खोटं निघालं ना तर माझ्या घरी या आणि माझ्या दोन थोबड्यात हाना. बाई म्हणजे ज्याचं करा बोला ते म्हणतं माझंच खरं. हा इकडून तिकडून आणली तर ती, आणि ती पैसे घेते ना वाटतं सारखं तुमच्याकडून, मग कुठं नेती काय करते एवढे कळत नाही का तुम्हाला?
हा ते ना. आता ती म्हण मला इकडे जावं लागत तिकडे जावं लागत, मी म्हणतो जाऊ दे आता.
पण जायला लागत हिशोब आहे का तो? एवढा पैसा खर्ची ती कशाला? घरात तर आणा पाना देत नाही, स्वतःला काय दाग दागिने काय एवढे करून तोले काय तिने?
नाही, हा गोर फुटका म्हण नाही, खर्च नाही करते.
मग मग देते कुठं, मग करते कुठं, ह्याचा विचार करा ना जरा.
मी तू मध्ये ते
पा पा घरी जाऊन पा, तुम्ही बाहेर गेले का लगेच काय काय होतं घरामध्ये जाऊन.
अजून बस 2 तास टाईम पाहुणे यायला त्यापर्यंत येऊ का मग?
मग कालच आले लगेच, जा घरी. हा मग काय बाई मान भोळा भाबडा माणसाला पार बुद्धू करून ठेवलं त्या बाईनी.
पाहतोच आज जे होईन ते होईन.
मला जायचं होतं इकडं, मी चालले तिकडंच.
भारी वाटलं ना?
मज्जेत एकदम, काय टेन्शनच नाही, टेन्शनच नाही.
भारी टेन्शन ऑन असा
हा, भारी.
आटपलं का?
हा.
आटपलं?
काय आटपलं?
चहा केलं तर वहिनी ना.
याच्याकरता मला काढून दिलं का तू गाय गाय?
तुम्ही तर म्हणा सुपारी फाडायला जायचंय मला.
हा.
मा मग तुम्ही गेले आणि पाहुणे आले, मग मी काय?
नाही नाही, सुपारी फोडायला जायचं होते गोष्ट खरी, पण सगळ्या गावात ठे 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 जी झाली ना.
हा. काय ठे ठे झाली?
खरं खरं काय खोटं काय मला नाही नाही, थांबून आहे, थांबून आहे, थांबून आहे.
बरं मी येऊ का? तुम्ही तुमचं नवरा बायकोच पाहून घ्या.
आता आलंच आहे ना तर ज्याचा निकालच लावून जाईल. तरी मला लोक म्हणत होते, तू इकडे तिकडे हिंडतो आणि तुझ्या घरात काय चाललंय?
काय म्हणत होते लोक? काय चाललंय घरात?
हं?
काय चाललंय?
एक एक कापासून याला येड आगार
नाही, चहा आल तर चाललो होतो, ते म्हणे चहा पिऊन जा भाऊजी म्हणे, असं बोलली मला.
चहा प्यायला बोलवलं तुम्ही?
जा तू.
हां.
तुझ्याबद्दल भाऊ मला 100 लोकांनी माघारी येऊन सांगितले.
लोकांचं काय ऐका ते शिरपतराव.
नाही नाही, पण मी स्वतः रंगे हात पकडला. पण इकडून पुढे एक काम कर आता, तू त्याच्याबरोबर राह.
हा.
मग माझ्यावर का आला?
हा,
हा हा, आज शक्य आहे का कुठं?
का बरं?
एवढा पैसा उधळून राहिली ना ती.
का बरं तुमच्या संग?
नाही, कस काय राहील सांग ना, कस काय राहील? लग्न लग्न तुझ्याशी करायचं आणि माझ्याशी कस काय राहील ती माझ्यासोबत?
कसे काय?
हा, मग तू काय बिगर बिगर लागण्याच्या खर्च, बिगर बिगर खर्चाची तू मजा करतोय ना, मग जी बायकोच करून घे तुला.
कोण ही? हा, आज कुठे शक्य आहे का?
तिला मी नांदवणार नाही.
हा हा, मग मी कस काय नांदवील?
मग तू जाणं ती जाणं.
नाही म्हणजे तू लग्न करून नांदून नाही राहिला आणि मला बायका पोर आहे असं थोडीच आहे.
हा,
दोन पोर आहे, त्यांना सोडून मी हिला हे करू का?
म्या तिचा मोबाईल चेक केलाय.
हा,
तुमच्या काय गुलुगुलू गोष्टी, कसं काय, कोण किती पैसे मागत आहे, कोण कोणाला पैसे देत आहे, हे सगळं सगळं मला माहिती आहे.
तू काल मोबाईल मोकळा ठेवला,
मोबाईलला कोड टाकेल होता मी.
मग कस काय मोबाईल पाहिजे त्यांनी?
हा, हं?
हा.
म्या तिचा मोबाईल दुसरं नाव कोड काढून आणला जेव्हा मी लय हुशार आहे. तुमचं काय गुटू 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 ते सगळं मला माहिती आहे आता.
गुटर गुटर कळालं.
आमचं काहीच नाही आहे, तुम्ही तुमचं नवरा बायकोचं पाहून घ्या.
मी तिला नांदवणार नाही, तुला तिला घेऊन जाय.
नाही नाही, हा, शक्य नाही.
<clears throat> नाही नाही, तिच्याकरता हे दार बंद आहे कायमचं आता.
नाही नाही नाही,
माझ्या करता दार बंद झालं.
हा, तू लग्नाची बायको असं थोडी अशी कशी निघशील तू?
हा, अशी कशी निघशील?
दम दे त्याला, दम दे मग लग्नाची
दम देऊ का? आणि मी कशी काय जाणार आहे?
हा,
मा कशी काय जाईल ती?
मी कशी काय जाईल?
पैसे कुठे?
हा, पैसे ते आपल्याला तिकडे फिरायला, तिकडं जायचं आपल्याला
पैसे दाखव, पैसे दाखव. हा, कुठं?
तिकीट बुक करलं
फिरायला. तिकीट बुक करायला गेलते मी.
हा का?
हा.
मी सगळं ऐकलं फोन.
काय भाऊ तुमचं काय भानगड तुमचं तुम्ही पाहून घ्या.
मी आहे ना तुझ्या फोनमध्ये तो रेकॉर्डिंग मी चालू करून ठेवली होती. तू
माझ्या फोन मधली रेकॉर्डिंग कशी काय चालू होणार आहे?
वते वते चालू.
हा
त्या दिवशी काय काय फोन तुला फोन आला, त्याच्यात तो लॉक खोलला, लॉक खोलला, तिकडून पुढे आहे ना मी रेकॉर्डिंग चालू केली.
हा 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 हा
तुमचं काय बोललं ना हे टोटल मी ऐकले.
हा का?
त्याकडून पैसे घ्यायचे, मजा करायची.
नाही म्हणजे एवढा एवढा काय बायको विचार
ते
म्हणजे एवढा विश्वास नाही का माझ्यावर?
मग
वाता गेला तो उडाला, उडाला ना तू त्याच्याबरोबर जाय,
कसा उडाला?
नाही.
मी का जाऊ?
तुला
हा मी
माझा
जावंच लागेल.
हा मग मग
घर आहे, मी का जाऊ?
हा, मग हा कोण आहे अधिकार? पैसे मागू किती याच्या पैसे वापरते का?
हा
नाही नाही, कधी मला पैसे दिले? कधी मला पैसे दिले? काही बी बोल राहिलं पाहिलं का?
हा, काय काय?
मग ती साड्या घेते, तिला भारी भारी साडी लागा त्या 10-10 हजार रुपये साडी गेली ती ना.
कंची ही साडी म्या गेली, मग आता नाही गेली.
ही काय तिथे मला म्हण 10,000 रुपये साडी म्हणे ती.
कायची? हा, ती तू आता तेव्हा घेतली असेल तर ती नाही, ही म्या घेऊन दिले. हे नाटक आहे ना, हे आता सोडून दे, हिला नांदवतो.
नाही नाही, मी नाही नांदू शकत बुवा. मी माझी बायको आहे, मी नाही नांदू शकत.
मी नाही, मी बाय ही तिच्या करताय ना, मी घर लावून घेतो. मी लागलं संन्यास घे, पण ही बायको नको मला. तू जाणार ती बायको.
तू संन्यास घे, नाही तर तुमचं तुम्ही नवरा बायकोचं काय पाहा भो, माझ्या काही भानगडीत पडू नका. मी आलो वहिनी, तुम्ही मला चहा पाणी केला, मी खुश झालो.
हा.
तू पाहिजे येऊन चहा पाणी करून जा.
चहा पाणी झालं ना, दुसरं काय?
हा. नाही नाही नाही, जेवण नाही, मग जेवायला म्हणलीच मला ती.
गुटरू गुटरू.
काय जावळा त्या, पाहिलं का, पाहिलं का किती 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 पापी मन आहे.
काय माणसं अडवले का काय?
मग
हा?
याडा.
मग
माग माग
डोक्यात डोक्यात आहे का?
मग
माझ्या का काय कमी आहे याच्या संग गुटरू गुटरू करते तू
अरे भो, आपल्याला आहे ना, मला काही सण होय नाही असं, मी लई इज्जतदार माणूस आहे.
काय ते? हा.
ना? नाही नाही,
हा, तुमचं तुम्ही पहा.
हा, इज्जतदार माणूस तो दरवाजा.
हा, काय ते
तू लिख त्याच्या माग, त्याच्या मागं लिख, त्याच्या घरी जाय राहिला, त्याच्या घरी जाय,
मी लगेच निघू? मी कुठं जाऊ मग? त्याच्या घरी जाऊ राहिला तर डोक्याला मोठा ताप झाला.
त्याच्या घरी मुकाटी जाय.
हा.
नाही तर आता तो आहे ना, तो असं काम करू ना. हं, ती आईची अवदा साथी आहे का? पैसे मायाकडून घेते, खर्च त्याला करते. परत जर फिरून आले ना, तंगडे बिंगडे मोठ टाकी जात नाही तू. पळ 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 जाय त्याच्या मागं. आईची आवत असते दादा, पाहू दे तुला घरच उघडीत नाही. पाहू त्याच्या का काय आहे त्याच्या का. ये परत तू, मग तुला दाखवतो.
अय समाधान थांब.
का बरं आली माझ्या मागं?
हा, का बरं आली माग म्हणजे? हा? इकडं माझ्या नवऱ्याने मला हुसकून आणि तू का चालला इकडं मला सोडून? एवढं 3 वर्षाचं प्रेम का असं तू चुलीत घातलं का माझ्या संग?
या बाय, मी काय आणतो, मला बोली कोणची होती आपली?
हा?
प्रेमाची बोली होती, लफड्याची बोली होती फक्त.
प्रेमाची बोली होती.
लग्नाचा आपला काय विषय व्हायला होता का?
हा, लग्नाचा काय विषय होईल ना आता, पण तू असं का केलं?
मग मी काय केलं?
हा, आज माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला मला हुसकून दिला घराच्या बाहेर.
मी काय केलं तुला? मग ते माझा काय दोष नाहीये.
हा, माझ्या नवऱ्याने मला जे नाही ते पुरवलं.
ये बाय, ये बाय बाई.
आज तुझ्यामुळं माझा संसार हे झाला.
बरं आता मी काय करू, काय करू?
हा, काय करू म्हणजे?
तुझं काय म्हणणं आहे?
मला घेऊन चाल ना मग.
काय करू? कुठं घरी? माझ्या घरी?
हा हा, घेऊन चाल
येडी झाली का काय? माझी बायको आहे, माझे दोन पोरं आहे, आणि मी तुला कसं घरी नेऊ? वा रे वा. मला फक्त आहे ना, मला तू फक्त आयुष करायची होती.
घरी. काय फक्त पैसा लागत होता का तुला?
हा, फक्त पैसे मला माझ्या मारायची होती बस.
हा, पैसा लागत होता म्हणून तू माझ्या माग फिरत होता का?
हा, मी त्यासाठीच तुझा वापर केला.
हा, तेवढंच म्हणजे आज तुझ्यामुळं मी आज माझा सोन्यासारखा नवरा गमून बसले.
हा हा, तेवढंच तेवढंच. बाकी बोलीच नव्हती ना आपली, सोडायचंच नव्हतं ना तू नवरा.
हा,
मी तुला बोललो का नवरा सोड म्हणून? मी बोललो का आज तुला?
पण मला आज माझा नवरा घरात ठेवत नाही ना.
अरे पण चोरून लपून करायचं होतं ना आपण. तू तिकडे तिला तेच बोललो ना, मग तू त्याला कशाला कळून दिलं?
काय चोरलं पण करायचं होतं?
नाही, तू त्याला कशाला कळून दिलं? हां, त्याला कळून कशाला दिलं? ती तुझी जबाबदारी आहे.
काय माझी जबाबदारी आहे?
ए या बाय, मला आयुष करायची होती, मी आयुष केली. बाकी तू काय माझ्या घरापर्यंत काय तुझ्या यायचं सामान नाही, आणि मी तुझ्याशी लग्नही करू शकत नाही. पाय तुला काय करायचं कर. या बाय, आणि डबल आहे ना, तुला असं वाटतं ना तर तू मला भेटू बी नको, तुला तोंड बी दाखवू नको तुझ्याला मला. हां, समजलं ना तुला? हां, अजिबात आपल्या मागे बी लागायचं नाही आणि काहीच करायचं नाही. तुझी आणि माझी ओळख नाही
म्हणजे हातचं गेलं पायचं गेलं असं करू का मी?
ते. नाही नाही नाही, तू तुझ्या तुझ्या नवऱ्याला जाय, त्याच्याशी लग्न करेल तो तुला आपण घेईल. मी कशाला तुला हे करू? हां, तू खुशाल माझ्या गळ्यात पडू राहिली.
म्हणजे आता कळलं का पैशाचीच लालची राहता माणसं.
मी काय आणतो, मला जे करायचं ते मी ते केलं, आता तुला काय करायचं ते तू कर. तो तुझा हक्काचा नवरा आहे, मी काय तुझा नवरा नाही आहे. हा, तुलाही गोड लागलं, मलाही गोड लागलं, आपण दोघांनी नाही केलं, समजलं ना?
हम्म.
माझ्या घरापर्यंत काही येऊ नको आणि आली तर मी तुला ओळखणार नाही, माझी बायको तुला बेकार आहे, हा ना?
हा.
हा, पाय तुला काय करायचं ते.
तुझी बायकोला बॅक रे, माझा नवरा भोळा होता म्हणून फायदा घेतला काय?
हा, तू पाय काय करायचं ते. हा.
आई देवा, किती पस्तावा झाला. हातचं गेलं आणि पायचं गेलं. आता माझा नवरा मला घरात तरी घेणार आहे का? किती पस्तावा झाला ग बाईशी.